नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून संघटनात्मक बदल करण्यास सुरुवात झाली असून या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या राहुल बबनराव लोणीकर यांची प्रदेश सचिवपदी वर्णी लागली आहे. तर पिंपरी चिंचवडमधील युवा चेहरा अशी ओळख असणाऱ्या अनुप मोरे यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. अनुप मोरे नेमके कोण आहेत पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित विजय न मिळाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा सज्ज झाली असून त्या अनुषंगानं भाजपाकडून संघटनेमध्ये मोठे फेरबदल सुरू आहेत. या अनुषंगानं रविवारी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष असणाऱ्या राहुल बबनराव लोणीकर यांची प्रदेश सचिवपदी नियुक्ती केली, तर अनुप मोरे यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागली. नेमके कोण आहेत अनुप मोरे, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अनुप मोरे हे पिंपरी चिंचवडमधील भाजपा नेते अविनाश मोरे व पिंपरी चिंचवडच्या माजी उपमहापौर शैलजा मोरे यांचे चिरंजीव आहेत. अनुप मोरे यांच्याकडे संघटनात्मक कामाचा मोठा अनुभव आहे. अनुप मोरे यांनी भाजपाच्या युवा वॉरियरचं प्रदेश संयोजक पद देखील सांभाळलं आहे. याबरोबरच भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. दरम्यान अनुप मोरे यांच्या भारतीय जनता पार्टीतील युवा मोर्चा प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागल्यानं उमा खापरे आणि विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्यानंतर पिंपरी चिंचवडमधील युवा चेहऱ्याला संधी मिळाली आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.